खाली
तुझे डोळे उघडे आहेत का?
अरे
केवढे
डोळे झाकून बोलतो काय तू?
काय झालं भाऊ?
आता पोरी खाली बसल्या तरी मात्र.
अरे पुढं पोरी खाली बसून घेतलं. बाई बारीक, बाई अजून बारीक, बाई
म्हणजे
ए, हे पाहिलं काय?
थोडं बारीक.
म्हणजे मी बारीक मारल्यामुळे पोरी खाली बसल्या.
आणि मग कशामुळे
बारीक बारीक.
अरे दादा,
बसल्या?
हा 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 पोरी आल्याच बस मध्ये.
पोरी आल्या जोसात, पोरी आल्या तालात, मी आलो जोसात, असं झालं.
असं आहे का?
अरे मला आनंदाच्या भरात म्हणलं बाई बारीक म्हणजे ताल बारीक धरा.
हा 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 बाई दोघां नको, बरोबर आहे.
तुमच्या पोरी खाली बसल्या बस,
खाली बसल्या सार.
तुम्ही बारीक बारीक म्हणून
ए त्या पोरी उठून दे, चालला कुठं?
म्हणजे उठून देऊ.
एक गेला तुम्ही चालला का?
उठून दे त्या पहिले
पोरी खाली बसल्यामुळे तुमचा कार्यक्रम बंद पाडा.
सगळा माणसं.
अरे आता उठे तर
हा, चल जा.
छकुले उठ ना.
ए, जायची लांब तोंडे.
बरोबर
हा हा
हा चिलमिवानी तोंड येत.
आहे, बरोबर आहे बाई. तो चिलमी तोंड आहे, तो चिलमी तोंड आहे, बरोबर आहे.
चिलीम तोंडामध्ये दे मग.
कमून उठली कमून
कोण मुतली का?
अरे उठली मान का?
तू उठ
काय
तूप नाही, तूप नाही,
ना.
काय
काऊ म्हणलं
मला ऐकू आलं तूप.
उठ.
जाय भुसपांगे.
हा भुसावालाच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
आता कुठं बसायचं कामाला गेलतो का मी?
अरे ढाकर उठलं सगळं भूत झालं, बस पांगीत भेटलं म्हणून.
अरे दादा अजून उठून बघू एकदा.
बर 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 उठव.
छकुले उठ ना,
जाय बसण्या.
बेसने बेसनानच खात असतो दररोज.
याला आवड आहे बाई बेसनाची, तुला बरोबर माहित झालं.
छकुले उठ ना.
काय हो? जाय घरची बहीण तुला आणि बाहेरची म्हणा पदर काय घेईना.
तुला माहिती आहे किती भीती का नाही?
तुला म्हणलं घरी नेऊ नको, तुला प्रत्येक बाई आली का घरी नेतो. घेतो हा पान उतरा करून आता.
अरे दादा बाई काय म्हणली?
हा हा बाई काय म्हणली
आम्ही एकटं बसत नाही आणि जर
मग?
हा
कधी बसलात
हा
जर कधी बसल्या थांब थांब,
सहा सहा महिने उठत नाही. हा दादा, मापला मापला पापला कुठे
ए तू इथं थांब, मी बाहेर विचारतो.
काय
तू थांब ना, मी बाहेर विचारतो फक्त. का हो बाई, तुम्ही एकदा बसत नाही?
का हो? एक तर कधी बसत
इकडे तर पड ना,
जरा तुटक बस ना.
कुठंच नाही जमत काय?
इकडे जायला लागली का बाबा?
अरे बाईला विचारतो ना, थांब तू.
माझा का नाही करतो बा?
वशिला लावून राहिला ते. थांबा.
अहो बाई,
का हो?
तुला थांब म्हणतो बरं घासले हवे
घसरे निघते काही कोमाचे दागत.
एक मराठा खाली येतात.
तुला काय इकडे जागा दळाली का बा?
अरे बाईला विचार तरी थांब ना.
एक म्हण असं करते होय, एक म्हण
या धरे तिकडे बांध टाकलं मांडपाला तिकडे. हा
ए, याला पाय पडे हा.
असं करते
याला असं गोड येत आहे.
तू इच्छित.
हा मी विचारतो. अहो बाई
हो बाई
का हो?
तुम्हाला इकडे
थांब ना.
तुम्हाला इकडे जागा नाही भाई. हा
अरे गाड्या मी म्हणतोय बाईला विचारतो तर.
बस बस.
अहो बाई, तुम्ही
का हो?
ते तसं नाही ऐकायचं.
सा तुम्ही एकदा बसत नाही आणि तुम्ही जर बसल्या
आम्ही एक तर कधी बसत नाही आणि आम्ही जर कधी बसलो
त्याच्या
हा हा
तर सहा महिने उठत नाही.
उठत नाही.
बाई सहा महिने नाही उठा.
आ आ
आता तुला काय झालं?
काय चावलं काय रे? अरे इकडून काय आला का इचू इंगळे?
आता त्या अंकुश भाऊने काय करावा?
काय झालं?
तुम्हाला काय याचा करता बोललं होतं काय?
खरंय खरंय.
काय झालं भाऊ, काय झालं?
आता अंकुश भाऊने काय करावे?
काय झालं?
अंकल भाऊ काय
अरे दादा, त्या सहा महिने इथे बसले, गाडी लावायला जागा नाही राहिली.
थांब थांब थांब,
अरे गाडी लावायचं भस पडल.
आता त्यांनी आता त्यांनी घरचं सांभाळा काय यांना सांगा.
नको रडू, थांब, उठते उठते, थांब थांब, उगा उगा,
हो का?
आधी मला असतं ते एवढं.
थांब.
हा उगा उगा.
माणसं ऐकून घे, आरामचं ऐकून घे, मग तू सांग कारण
आता कसं
येत.
अरे नको आठवा यायला लागला रव रव.
होकळ्यावर होकळ्यावर. अरे
अरे आणखी बारीक.
ड्युटी होय
अहो बाई, तुम्ही सहा महिने नका बसू.
का हो? तुम्ही लई उडतात बाय.
अरे दादा,
नाही त्यांचं.
हा किती?
बाई,
पटकन पटकन
आ आ मग
तुम्ही सहा महिने नाही बसायचं. तुम्ही काय करा, नऊ महिने नऊ दिवस पक्क बसा.
काय?
अरे दादा, तुला माहितीये का?
हा काय
अरे पोरी उठून जायचं औषध माझ्याकडे.
मग काय लावते रे?
हा.
आणि मग कवा सांगा तू, लवकर सांग लवकर.
अरे दादा, पोरी उठून जायचं औषध माझ्याकडे.
हा हा मग कवा सांगायचं टपकीन?
अरे दादा, माग दोन तीन वर्ष कोरोना होता, दोन वर्ष.
बरोबर आहे.
अरे तुला सांगतो, कोरोनाच्या काळात कार्यक्रम बंद पडले.
काय केलं? बरोबर.
अरे खर्चा रुपया नाही राहिला.
आवाज आवाज सगळी बंद होती.
मी पहिल्यापासून गडीला इमानदार,
हा हा हा
पहिल्यापासून गडी इमानदार.
खरं आहे.
अरे तुला सांगतो, रुपया खर्चाला नाही म्हणलं काहीतरी बिझनेस तयार करायला पाहिजे.
एकदा जागरण बंद झाले, धंदा आला नाही, मग काय केलं दादा?
एक तर जागरण बंद झाले, काहीतरी थोडा धंदा करायला पाहिजे. अरे मी काय केलं, साठ फूट पोल्ट्री टाकली, पोल्ट्री कोंबड्याची.
साठ फूट डोंगराच्या पोटाला. बरोबर आहे.
आणि तुला सांगतो, सोड्या कोंबड्या त्याच्यात
त्यात आणून चार पाच हजार पिलू सोडले.
चार पाच हजार किलो सोड दादा.
मग
आणि तुला सांगतो, कोरोना आवरत आला आणि इकडे पाहुणे तिकडे, तिकडे पाहुणे इकडे,
करोना संपत आला. नागलवाडीचे पाहुणे माळेगावला, माळेगावचे पाहुणे नागलवाडीला.
नागोरचे पाहुणे पारगावला. आणि दादा मग काय केलं, आला पाहुणा काप
बरोबर आहे. काय केलं?
कोंबडी कोंबडी.
अरे कोंबडी कापितो का पाहुण्याला कापितो?
कोंबडी कोंबडी हो.
असं का मग?
आता आता इमानदार गडी मी पहिल्यापासून माणूस किती माणूस.
पहिल्यापासून. बरोबर आहे, बरोबर आहे.
आला पाहुणा काप
काय
कोंबडी रे.
कोंबडी.
मग असं काय म्हणतो आला पाहुणा का?
नागलवाडीचे दहा पंधरा पाहुणे.